नमस्कार, मी नेहाल शेख, आमच्या प्रभाग क्रमांक तेरा ब चे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार शबाना वाजेद शेख यांचा मुलगा. मी गेल्या बारा वर्षापासून समाजकारणा राजकारणामध्ये आहे. विविध माध्यमातून, विविध क्षेत्रातून मी समाजकारणामध्ये काम केलेलं आहे. लोकांच्या समस्या सोडवल्या आहेत. दोन हजार बारा पासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सतत कार्यरत राहून पक्षाच्या माध्यमातून वेगवेगळे सामाजिक कार्य करणे, उपक्रम राबवणे, कोरोना काळात मी का स्वतः काम केलेलं आहे. किटचे वासा वाचवू द्या अथवा सॅनिटाईज करू द्या घराचे, वेगवेगळे असे काम केले, रक्तदान शिबिर घेणे, वृक्षारोपण करणे. आणि आपल्या प्रभाग क्रमांक तेरामध्ये वार्डामधले सगळे माणसे, सगळे मतदार माझे बंधू आणि भगिनींना सगळ्याला मी जाऊन भेटलेलो आहे. म्हणजे माझा विजय शंभर टक्के निश्चितच आहे, कारण विरोधकांनी स्वतःहून हार मारलेली आहे. स्वतः विरोधकाला काही बोलायला काही नाही, म्हणून विरोधक जर कुणाच्या मतदारसंघामध्ये प्रचाराला गेला असेल तर माझ्या नाव काढल्याशिवाय विरोधक प्रचार करू शकत नाही. अशी त्यांची परिस्थिती झाली सध्याला. त्यांच्याकडे काही विकास नाही, काही नाही. आमच्या प्रभागामध्ये मारुती मंदिर आहे, काळा मारुती मंदिर, एक त्याच्यापासून एक शंभर फूट गेलं तर बाजूला एवढी मोठी कचराकंडी आहे, शंभर फूट लांबच. तर ह्यांनी त्या मंदिराला सुशोभीकरण करू शकत नाही तर प्रभाग कसं त्याने चांगला ठेवणार आपलं.
मी प्रभागासाठी काय संकल्प केला आहे?
प्रभागामध्ये रस्ते बघा, नाली बघा, घंटागाडी वेळेवर येत नाही, जागोजागी कचरा पडलेला आहे आमच्या वार्डामध्ये, प्रभागामध्ये जागोजागी प्रत्येक गल्लीच्या बाहेर. आणि मुख्य म्हणजे आमच्या वार्डामध्ये मुख्य जी बाजारपेठ आहे तर ती आमच्या प्रभागामध्ये आहे. आणि ह्या प्रभागाची हालत असली झालेली आहे, मार्केटमध्ये तुम्ही जर बघतायत तर रात्रीचे आठ वाजले की पूर्ण लाईट अंधारा होत आहे, लाईटच काम नाही, काही नाही. तिथे एक सार्वजनिक शौचालय सुद्धा नाही. जर महिलाला कुठं जायचं म्हणले, अचानक इमर्जन्सी जर आली तर महिलांनी कुठं जायचं? एक सार्वजनिक शौचालय सुद्धा नाही आपल्या आमच्या प्रभागामध्ये, त्या मुख्य बाजारपेठेत. अशी अवस्था झाली पूर्ण. अशी अवस्था ही आमची जी आता पण मागील ते जी होते, अं, मी कुणावर टीका करणार नाही, कुणावर बोलणार सुद्धा नाही. फक्त मला विकास करायचा आहे, फक्त माझ्या गावाने की मला एक संधी द्यावी. माझ्या सर्व जनतेला, माझ्या मतदार बंधू आणि भगिनींचं एकच आव्हान आहे की आपण येत्या दोन तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून माझे मातोश्री शबाना वाजेद शेख यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं, असे माझे आव्हान आहे सगळ्यांना.